आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचं हे जे मी ज्ञान देत आहे, मला हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे. ही माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी मला दिलेले आहे. त्यांच्या आज्ञेने मी हा कार्यक्रम, हा व्हिडिओ प्रसारित करीत आहे. त्या निघून गेल्या, सोळा महिने पूर्ण झालं, सतरावा महिना राहिला आहे, चालू झाला आहे. आणि मला सहाय्य करण्याला कोणी नाही आहे. मी एकटा आहे. कार्यालयात एकटा करतो, रात्री पण एकटा झोपतो. बोलायला चालायला कोणी नाही आहे. प्रत्येक ग्रंथ मला काढावा लागतो, प्रत्येक पंचांग मला बघावं लागते. आणि हे कार्य करत असताना मला अदृश्य शक्ती माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांची प्राप्त होत आहे. हे सत्य गोष्ट आहे. काही वेळा पंचांग आतमध्ये नेलं जाते, कार्यालयात पंचांग दिसत नाही, कुठे गेलं समजत नाही, ते उशीखाली ठेवलं गेलं असते. आणि हे अदृश्य शक्ती स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचे स्मरण करताच ते पंचांग सापडते. असं अनेक वेळा आता होऊ लागलेलं आहे. आणि त्यांच्याच प्रेरणेने आजचा विषय मी तुम्हाला सांगत आहे. आपल्याला ज्या समस्या विविध प्रकारच्या आहेत, कोणाचं लग्न होत नाही, कोणाला संतती होत नाही, कोणाला विवाहात वाद आहे सारखे, वय वाढलं आहे पण विवाह होत नाही, अनेक स्थळं येतात पण होकार नकार देत नाही, जी पसंत आहे ती बोलतही नाही, जी नको आहे ती सारखी मागे लागत आहे, अभ्यासात मुलगा हुशार आहे पण परीक्षेत पास होत नाही, व्यवसाय चालत नाही, नोकरी मिळत नाही, शेतात उत्पादन होत नाही, उत्पादन झालं तर किंमत मिळत नाही, घरात वाद होतात, सासूसुनाचे वाद होतात, सासू सासऱ्याचे वाद होतात, पतीपत्नीचे वाद होतात, मुलांमध्ये वाद होतात. कैक दिवस आपण घर भाड्यात राहतो आहे, स्वतःचं घर होत नाही, वाहन मिळत नाही, कर्ज डोक्यावर साठलेलं आहे, सारखं वाढत आहे, झोप लागत नाही, मानसिक चिंता व्यथा आहे, औषध घेऊनही उपयोग होत नाही, काही ठिकाणी औषधाचा याच्याने मृत्यू ओढवला जातो आहे. जसा माझ्या पत्नीचा गेला, मेडिकलमुळेच ती गेली आणि मी एकाकी झालो.
मेडिकल हे शास्त्र किती उपयुक्त आहे ना किती दुरुपयोग करते आहे हे आपल्याला आता समजायला लागलेलं आहे. आज जी विवाहाची समस्या निर्माण झालेली आहे, मुलींची संख्या कमी झालेली आहे, याला कोण जबाबदार आहे? नागरिक मुळीच नाही, पती पत्नी मुळीच नाही, कुटुंब नाही, समाज नाही, याला केवळ डॉक्टरी. अनेकांनी सर्रास गर्भपात केले डॉक्टरांनी केवळ पैशासाठी, आणि मुलींची संख्या झपाट्याने कमी झाली. कित्येक तरुण मुलं आज अविवाहित आहे. आणि अशामध्ये जे सूत्रबद्ध शास्त्रबद्ध विवाह व्हायला हवा तो होत नाही आहे. मग कोणाचंही लग्न कोणाशीही लागून राहिलेलं आहे. गुणसूत्र जे आपण म्हणतात, जे विज्ञानाने मान्य केलेलं आहे, बिगर गुणसूत्राचे विवाह होत आहे. मग याच्यातून रोग उत्पत्ती पण मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आज तुम्ही पाहिलं तर गल्ली बोळात दवाखाने आहे, जिथे दवाखाना नाही असं गाव नाही, गाव नाही असं दवाखाना नाही. हाडाची दुखणे काय वाढलेली आहे, दवाखाने होते नाही. जळगाव जिल्हा डॉक्टर बाकरेंचाच दवाखाना होता डोळ्यांचा, बाकी कुठेच नव्हता. आता एकेका गावात गावात दहा दहा डॉक्टर आहे एकेका तज्ज्ञाचे. तर ही विवाहाची समस्या जी झाली आहे ही नै नैसर्गिक नाही आहे, ही विज्ञानाची देण आहे, विज्ञानाचा शाप आहे हा. मुलींची संख्या गर्भपात करून प्रचंड प्रमाणात कन्यांची हानी झाली आणि इथे समाजव्यवस्था बिघडली. सत्य आहे, असत्य नाही. सरकारने पाबंदी आणली आहे, आता चांगली गोष्ट केलेली आहे. खरं म्हणजे सरकारने मुलगी व्हावं, मुलींची संख्या वाढावं याच्यासाठी संशोधनात्मक कार्य करायला हवं, म्हणजे समाजव्यवस्था बरोबर चालेल. आता आपल्याला ह्या विविध समस्या आहे, या समस्येसाठी पुष्कळशी जण महाराजांच्या उपासना करतात, मोठे मोठे फोटो लावतात, नित्यनियम त्यांचे करत बसतात, आरत्या ओवाळतात, पूजापाठ करतात, चार दोन दिवसांनी एका जागी जमतात, तिथे मग त्यांचं स्तुतिगान होते.
काही तर या ठिकाणी आहे की महाराजांचे फोटो ठेवा, देव ठेवू नका. काही तर सांगते की दोन इंच दोन उंगळी पावतरच देव ठेवा, मोठे ठेवू नका. आश्चर्य आहे. देव बाप्पा म्हणतो, बाप्पा म्हणजे मोठा शब्द आहे हा, देव मोठा पाहिजे, महाराजांचे फोटो मोठे नको. आणि आपल्याला जी समस्या निर्माण होते, मग ते विवाहाच्या बाबतीत असो, संततीच्या बाबतीत असो, व्यापाराच्या बाबतीत असो, आजाराच्या बाबतीत असो, भांडणाच्या बाबतीत असो, घटस्फोटाच्या बाबतीत असो, शाळेच्या बाबतीत असो, विद्यार्थी नापास होतो आहे, कमी मार्क मिळतो आहे, नोकरी लागत नाही आहे, औषधं खाऊन इलाज करूनही गुण येत नाही आहे, मानसिक चिंता व्यथा वाढत आहे, रात्री झोप येत नाही आहे, घराघरात वाद होत आहे, अघटित रोगाचं एका पाठोपाठ आहे, सारख्या आत्महत्या होत आहे, सारखं घरामध्ये आजारपण आहे, पैसा येतो पण टिकत नाही, कुठे जातो समजत नाही, मानसिक विचारात चिडचिड होते, पुढे काय करावं समजत नाही, उमजत नाही. या सगळ्या समस्या आहे. या समस्या म कोणताही महाराज सोडवू शकत नाही. मग तो जीवित अवस्था अवस्थेत असो, या मृतावस्थेत असो, या समाधी अवस्थेत असो, का ब्रह्मांडात लीन झालेला असो. कारण या सगळ्या समस्या ग्रहगोलांच्या मार्फत आहे. साडेसातीचं उदाहरण जर गेला तर आपल्याला शनीचा ग्रहाची साडेसाती येते, लघुकल्याणी साडेसाती येते, ढय्या साडेसाती येते, साडेसात वर्षाची मोठी साडेसाती येते. माझ्या पत्नीचं निधन ढय्या साडेसातीत झालं आहे. रामाला वनवास साडेसातीत झालेला आहे. हरिश्चंद्राचं राज्य साडेसातीत गेलं आहे. रावणाचा मृत्यू साडेसातीत झालेला आहे. इंदिरा गांधींचं निधन जे झालं, ज्या पद्धतीने झालं ते साडेसातीत झालेलं आहे. दशरथ महाराजांचं निधन त्या अवस्थेत झालं ते साडेसातीत झालेलं आहे. राजीव गांधीचं निधन ज्या पद्धतीनं झालं ते साडेसातीत झालेलं आहे. जे मोठे मोठे अपघात होतात ते आपण पाहिलं, ॲक्सिडेंट होतात, वादळ होतात, भूकंप होतात, नैसर्गिक आपत्ती येते, हे सगळी ग्रहगोलांची व्यवस्था आहे. मनुष्याचं कर्म बरोबर नसते म्हणून ही आपत्ती त्याच्यावर येते. कर्माला कोणी महत्त्व आज देत नाही, शुभ अशुभ कोणी मानत नाही आहे, मानमर्यादा सगळ्या हरपल्या आहे.
नुसता वाडवडिलांचा अपमान झाला, वरच्या आवाजात बोलले, सुनेने सासू सासऱ्यांना वरच्या आवाजात लेवलला पट्टीत बोलले, मुलाने नातवाने आजोबांना पट्टीत बोलले, वडिलांना पट्टीत बोलले, मोठ्याने दरडले, मनामध्ये वैमनस्य केले, हे सुद्धा अशुभ आहे, पाप आहे. खोटे बोलणे पाप आहे, चोरून खाणे पाप आहे, न विचारता कार्य करणे पाप आहे. पण हे कोणी मानायलाच तयार नाही. केवळ पैसा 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 काय करणार आहे? दोन हजार कोटी, आठ हजार कोटी, अठराशे कोटी, एक छदाम नेता येणार. आणि जेवढी तुमची संपत्ती वाढेल ना तेवढं तुमचं दुःख पण वाढणार आहे त्याबरोबर. सगळे पहा तुम्ही समाजामध्ये, आपण चित्रण बघा, आजूबाजू बघा, मोठे मोठे शेठ सावकार बघा, धनाढ्य बघा, लहान बघा, गरीब बघा. श्रीमंतीमध्ये सुख आहे असं नाही. पलंग आहे, झोप येत नाही, गोळी खाऊनही झोप येत नाही. हे सगळं ग्रहगोलावर अवलंबून आहे सगळं. आणि याचं निवारण जर करायचं असेल तर ग्रहाचीच उपासना आपल्याला हवी. आता ग्रह कोणते आहे? तर रवी हा तारा असला तरी त्याला ग्रह मानण्यात आहे. चंद्र हा तारा आहे पण त्यालाही ग्रह मानण्यात आलेला आहे, नावाला आहे. मंगळ आहे, बुध आहे, गुरु आहे, शुक्र आहे, शनी आहे, हर्षल आहे, प्लुटो आहे, नेपच्यून आहे. हे ग्रह अस्तित्वात आहे, आजही आहे. त्यावेळेला दुर्बीण नव्हते, चष्मे नव्हते, तरी ऋषीमुनींनी हे सांगितलेलं आहे. आता विज्ञान दुर्बिणीतून पाहते आणि मग सांगते हा आहे आहे आहे. काय करता डोकं? विज्ञान काही सांगू शकत नाही, तपासण्या फक्त. आणि तपासणी म्हणजे तो इलाज नाही. सोनोग्राफी करा, एम आर आय करा, रक्तलघवी तपासा करा, याच्यानं निदानही बरोबर होईल की नाही ही शंका आहे आजकाल. आणि हे निदान आहे, उपचार नाही, उपासना नाही. पण ग्रहाची आराधना करा तुम्ही, उपासना आराधना करा, यश मिळते. अनेकांना हे सिद्ध झालेलं आहे. पण हे व्रत करत असताना, आराधना करत असताना मात्र हे लक्षात ठेवायला आपण हवं की कोणत्या पद्धतीची करायला हवी. पुष्कळशे तुम्ही तीर्थयात्रा क्षेत्री जात असतात तेव्हा तुमच्या मनाप्रमाणे जातात, गाडी भाड्यानं घेतात, स्वतःची गाडी असते, रस्त्याने चालतात, हॉटेलमध्ये जेवतात, धाब्यावर जेवण करतात, आरामगिराम करतात, खेळखंडोबा करतात आणि मग तुमच्या मताप्रमाणे तुमच्या टायमाप्रमाणे मंदिरात जातात. परमेश्वर रिकामा उभा आहे का तुमच्यासाठी?
कदापि नाही. ज्याची त्याची वेळ वेगवेगळी आहे. कोर्टाच्या समोर जेव्हा तुमची फाईल येईल तेव्हाच कोर्टाची नजर तुमच्याकडे जाईल, नाहीतर त्या हॉलमध्ये बसून काही उपयोग नाही. तसेच परमेश्वराचे जे आहे, तुम्ही जात असतात मंदिरात म्हणून सांगतो, प्रत्येकाची दर्शनाची वेळ वेगळी आहे, नाहीतर ते नुसतं बघणं आहे. ग्रहगोलाची उपासना आराधना करताना सुद्धा वेळेचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे. मेष राशी आपण जर घेतली, वृश्चिक राशी आपण घेतली तर सूर्योदयापासून सकाळी दहाच्या आत. कुंभ राशी घेतली, मकर राशी घेतली तर सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. कर्क राशी आपण घेतली तर सूर्यास्तानंतर. धनुराशी आपण घेतली, मीन राशी घेतली तर सक सूर्योदयापासून सकाळी दहाच्या आत. अशा विविध वेळा ठरलेल्या त्याच वेळा तुम्ही आराधना केली, उपासना केली ग्रहगोलाची तर तुम्हाला यश मिळेल. महाराजांची पूजा अर्चा करून, फोटो लावून, नित्यनियमाने करून, गादी गिदी ठेवला ठेवून तुम्हाला यश मिळणार नाही, कदापि मिळणार नाही, कारण तो त्यांचा विषय नाही, ते त्याच्यात पारंगत नाही. ग्रहगोलाचा अंमल तुमच्यावर चालतो हे लक्षात घ्या. सूर्य तापणार आहे तर मशिदीवरही उष्णता देणार आहे, चर्चेवर पण देणार आहे, मंदिरावर पण देणार आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांवर पण देणार आहे, महाराजांवर पण काही सावली नाही पडणार आहे. म्हणून आजचा विषय हा प्रमुख आहे की आपल्याला ज्या समस्या आहेत त्या समस्यासाठी आपल्याला एखादा रोग आहे तर कोणतं औषध चालते, मेडिकलमधलं कुठलंही औषध घ्यायचं हे नाही चालत, आणि त्याला औषध देणारा वैद्य हवा. पूर्वीचे वैद्य, माझे वडील वैद्य होते, सकाळ दुपार संध्याकाळ तीन पुड्या सांगत होते, दुसऱ्या दिवशी येऊ नका असं सांगत होते. आज तुमच्याबरोबर एवढे मोठे एम डी गिमडी त्याच्यावरही झालेले असतील तर एक बॉक्स देतात डोक्यावर मेडिकलचा. अनेक एक रोग एक आहे, मग एक औषध का नको? शंभर दगडं पा माराची आणि एक चिंच पाडाची, एक आवळा पाडाचा, एक बोर पाडाचं, अशा पद्धतीचं मेडिकल आहे, विज्ञान आहे. ज्योतिषशास्त्राची जी उपासना आहे, साडेसाती असली तर शनीचीच उपासना आपल्याला लाभणार आहे, दुसरी नाही. एकच. दहा शनीची उपासना करायची नाही की बारा ग्रहाची उपासना नाही करायची आहे, फक्त शनी एक, एकमेव, एकच औषध, एकच रामबाण इलाज.
मेष वृश्चिकाचा राशीस्वामी मंगळ आहे. मंगळाची उपासना अहोरात्र करा, यश मिळत जाईल, कुठलीही समस्या येणार नाही. वृषभ राशी तुला राशीचा स्वामी शुक्र आहे, शुक्राची उपासना करा, शुक्राचा राजा इंद्र आहे. मिथुन कन्या राशीची उपासना करा, मिथुन कन्या राशीची उपासना करा, बुध त्यांचा स्वामी आहे, बुधाची उपासना करा. दैवतामध्ये जर विचारलं गेलं तर गणेश यांचं दैवत आहे. त्याचप्रमाणे धनु आणि मीन राशीची केली तर गुरु गुरुग्रहाची उपासना आपल्याला करावी लागेल. मकर राशी आणि कुंभ राशीची केली तर शनीची उपासना आपल्याला करावी लागेल. सिंह राशी आपली आहे तर आपल्याला रवीची उपासना करावी लागेल, सूर्याची उपासना करावी लागेल, ग्रहगोलाची उपासना करावी लागेल. यांचे दैवत आहे ठरलेले. म्हणून आपल्याला सांगायचा माझा उद्देश हाच आहे की आपण विनाकारण इतरांचं पूजन अर्चन करून घरातल्या जागा अडवून टाईम वेस्ट करून यश काहीच मिळत नाही. पुष्कळांचे अनुभव आता यायला लागलेले आहेत आणि मी आव्हानही करतो की त्यांचे जे काही अनुभव येत आहे त्यांनी ते सर्रास सांगावे महाराजांच्या बाबतीत. <coughs> कारण हे सामाजिक सेवाही मला अनुभवाला मी सांगितलं, खोटे अनुभव नको किंवा दडपणापोटी भीतीपोटी पण हे करा. मला पुष्कळ जण म्हणतात तुम्ही असं परखड बोलतात, म्हटलं जे सत्य ते बोलावं. सत्य म्हणजे धर्म, सत्य म्हणजे ईश्वर, सत्य म्हणजे ग्रह, सत्य म्हणजे सत्य मेव जयते, सत्यम शिवम सुंदरम. खोटं जरासंही बोललं, सुईच्या नाका इतकंही जर बोललं तर ते पाप आहे. आई वडिलांची कुठल्याही मुलाने, कुठल्याही सुनेने, कुठल्याही मुलीने, कुठल्याही नातूने, कुठल्याही पणतूने, कुठल्याही पणतीने एक अनुस्वार सुद्धा, स्वल्पविराम सुद्धा खोटा बोलला तर मुख जे आहे त्या मुखा दोष निर्माण होतो. वाकड्या नजरेने पाहिलं तरी दोष होतो, उंच डोळे वटारून पाहिलं तरी दोष, पाप लागते. दुसरा कोणी आपल्या आईवडिलांची निंदा करतोय, आपल्या सासू सासऱ्यांची निंदा करतोय आणि ते तुम्ही कानाने ऐकताय तर कानाचे सुद्धा दोष निर्माण होईल. त्याला तिथेच फटकारलं पाहिजे, का रे असं का बोलतो? ऐकून घेणं सुद्धा पाप आहे.
मग हे पाप गोळा झालं की मग लग्न होत नाही, नोकरी लागत नाही, पगारवाढ होत नाही, व्यवसाय चालत नाही, दुखणे नाना तऱ्हेचे येतात, ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो, आत्महत्या होतात. काय परिणाम होतील ग्रहगोल? कारण गुरुग्रह हा तुमची लेखी चोपडी लिहितो आणि ते हे लेखी चोपडी हे लिहून मग शनीकडे जाते आणि शनी याच्यात मग निवाडा करतो. जे मध्यंतरी आपल्याला सर्वांना साडेसाती जे येते ते याच्यासाठी निवाडा करण्यासाठी, लघु कल्याणी साडेसाती, ढय्या साडेसाती, पूर्ण साडेसात वर्षाची साडेसाती. परंतु आज जी पापपुण्याची भीती नाहीशी झाली आहे आणि हे फार मोठं कठीण संकट आहे, सर्वात मोठं संपूर्ण जगावर. आर्थिक लोभापास पा पासून जर हे असं होत असेल, कुठलंही क्षेत्र असो, आणि त्याच्यात एखाद्याचा प्राण जात असेल, प्राणांतिक त्याला वेदना होत असतील, एखाद्याचा प्राण, माझ्या पत्नीचा प्राण गेला, मी व्यथित झालो, माझं कुटुंब व्यथित झालं, एवढा मोठा हा जो सर्कल आहे माझ्या कुटुंबाचा, माझ्या पत्नीच्या निधनाचा झाल्यामुळे एवढं मोठं पाप, याचे परिणाम होणार, कर्म होणार, आज नाही उद्या. जीव देणारे आपण नाही आहे, मग जीव घेण्याचा हक्क कुठे आहे? म्हणून आता उलट सर्वसाधारण अशिक्षित मनुष्य, शेतकरी वर्गाचा मनुष्य, मजूर वर्ग फारसा लबाडी करत नाही, खोटं बोलत नाही, भ्रष्टाचार करत नाही. परंतु ते जे काही टापवरचे आहेत, ज्यांच्याकडे हजारो रुपये रोज येत आहे, लाखो रुपये येत आहे, करोडो रुपये रोज होत आहेत, यांच्यातूनच आपल्याला पापत्व निर्माण करण्याचं जास्त दिसते. एका वस्तूवर एक रुपया वाढला तर अरबो खरबो रुपये यांचे वाढतात. एक ग्राम वजन जर केलं बिस्किटाचं किंवा इतरत्र तर हा करोडो रुपये यांचे वाढतात. आपण ज्या खुर्चीवर बसलो त्या खुर्चीतून न्याय देणं जनतेला आहे.
एखाद्याने माझ्या समोरचं उदाहरण आहे, त्याने एक बालक होता, त्या बालकावर त्याने एखाद्याने आरोप लावला अधिकाऱ्याने, कारण नसताना, कारण त्या बालकाने त्यांना वर्गणी दिली नव्हती म्हणून त्यांनी त्याला गुत्त्यात गुं गुंतवलं. आता त्या बालकाने दुःख भोगलं, त्याच्या बायकोने दुःख भोगलं, मुलांनी दुःख भोगलं, सामाजिक हानी झाली. परंतु ज्याने हे कृत्य केलं तो अगदी अक्षरशः सडून सडून त्याचा मृत्यू झाला. फार भयंकर आहे मृत्यू होणं. कुठे होईल काय होईल आपण पाहतो. मृत्यू होणं आणि त्याच्यावर इतरांचे परिणाम होणं आणि त्याला जो जबाबदार असेल त्याचं कधीही भलं होत नाही, त्याचाही पूर्ण वंश नष्ट होतो. मला एकाने विचारलं का हो, त्या माणसाने पाप केलं, त्या मुलांनी त्यांच्या बायकांनी काय केलं आहे? त्यांनी जे कमवलेले पैसे होते ते मुलांनी वापरलेले आहे, संसाराने वापरलेले आहे, पत्नीने वापरलेले आहे, त्याच्या अन्न भक्षण केलेलं आहे, त्याच्यावर नोकरी लागली आहे, शिक्षण केलं आहे. मग याचे परिणाम कोण होतील? जसं खाल तसं परिणाम होणारच आहे. आणि मग राक्षसाची अवलाद नष्टच व्हायला पाहिजे ना, ते जीवित अवस्थेत नसतो, कारण तो गुण त्यांच्यात येणारच. म्हणून पापपुण्याची कल्पना करून माणसाने वागायला हवं. आणि याच्या उपर आपल्याला जी संकटं जर आली तर आपल्याला ग्रहगोलाची आराधना उपासना करायला हवी. रविवार हा सूर्याचा वार आहे, सोमवार हा चंद्राचा वार आहे, मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार आहे, पण शेंदूर लावलेल्या देवी देवतांचा तो वार आहे. बुधवार हा गणपतीचा वार मानला जातो, विद्येचा वार वार मानला जातो, बुद्धीचा वार मानला जातो. गुरुवार हा विद्येचा वार मानला जातो. शुक्रवार हा इंद्राचा, हौशेमौजेचा, राधाकृष्णाचा वार मानला जातो. शनिवार शनिदेवाचा वार मानला जातो. हर्षल, प्लुटो, नेपच्यून हे गूढत्वाचे कारक ग्रह आहे. राहू केतू हे राक्षसाचे कारक योग आहे. ह्या अशा विविध ग्रहाच्या सान्निध्यातून आपल्याला हे एक आहे. म्हणून आपल्याला सांगण्याचा पुनश्च मी सांगतो की आपण आता ग्रहांची उपासना करा, म्हणजे आपल्याला यश मिळेल. मी ज्या वेळेला अनेकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो कुंडलीच्या माध्यमातून, त्यावेळेला माझी उपासना ही ग्रहावरच आधारित असते.
पण काहींना काय असते की दैवत्व शिवाय समाधान होत नाही, मग त्यांना त्याच दैवताचं उपासना सांगावी लागते. परंतु त्याच्या मागे उपा उद्देश आहे ग्रहाचा. बुधग्रहाची उपासना करायची तर बुधग्रहाची उपासना करत असताना मग काहींना दैवत्व लागते, तर मग गणपतीचं दैवत्व घ्यावं लागते. विद्या हवी असेल तर सर्वते सरस्वतीची घ्यावी लागते. वृश्चिक मेष राशींना शेंदूर लावलेल्या समस्त मूर्ती. आणखीन एक आहे, मला एक पाहण्यात आलं आहे की पुष्कळशे म्हणजे आज नव्याण्णव टक्के लोक शनिवारी मारुतीच्या दर्शनाला जातात. आता शनिवार कोणाचा वार आहे? शब्दशः शनीचा. आणि तुम्ही जाताय मारुतीला. मारुतीचं स्थान आणि शनीचं स्थान वेगळं आहे की नाही? मारुतीने शनीला सोडवलं असलं तर श शनीचं स्थान हे वरचढ आहे. शनीने सांगितलं तू माझी सुटका केली म्हणून तुझी आराधना जो करेल त्याच्यावर मी रोष धरणार नाही, पण साडेसाती आल्यावर सोडणार पण नाही. महादेवाला सुद्धा सोडलं नाही. सूर्य हे शनीचे वडील आहेत, त्यांना पण त्यांनी सोडलं नाही. साडेसाती आलीच. आता जर मारुतीला जायचं असेल तर तुम्ही मंगळवारीच जायला पाहिजे. आता काही वेळा असंही आहे, सूक्ष्म तऱ्हेनं अभ्यास जर केला आपण तर मारुती सूर्योदयापासून सकाळी दहाच्या आत, शनीचं अस्व अस्तित्व सूर्यास्तानंतर दहाच्या आत, हे ठराविक वेळ आहे. दिवसा शनी नाही, रात्री मारुती नाही. अस्तित्व आहे पण वेळेचं महत्त्व नाही, हे लक्षात घ्या. तसंच झाडाझुडपांची आराधना पण आहे, तो विषय आपण घेणारच आहोत. आजचा विषय इथे संपूया. पण एक लक्षात ठेवा, आपल्या समस्येसाठी ग्रहगोलांचीच आराधना, इतर कोणाचीच नाही. देवी देवतांचं पूजन आवश्यक आहे. मानसिक समाधान, यशही मिळते, श्रेय मिळते, सद्गुण मिळतात, सद्गुण प्राप्त होतात. महाराज जेवढे महाराज आहेत ते मार्गदर्शक आहेत, धर्म मार्गदर्शक शिकवणारे आहेत, त्यांनी पण देवी देवतांची उपासना केलेली आहे, हे लक्षात घ्या.
महाराजापासून यश मिळत नाही. त्यांना जर स्वतः स्वयंपूर्ण यश मिळालं असतं तर त्यांनी देवाची पूजा केली नसती. त्यांनी पण ईश्वर, मग आपल्यालाही देवाचीच पूजा करायला पाहिजे. पण आपल्याला जे दुःख समस्या आहे त्यासाठी मात्र ग्रहगोलाच्याच उपासना आवश्यक आहे. असो, आजचा कार्य इथे संपूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा विषय त्यांचाच होता, म्हणूनच पुनश्च माझे गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.